आज मस्त आपण घरीच लोणी काढून तूप बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला सर्वप्रथम इथे साय गोळा करायची आहे. म्हणजे रोज रोज जेव्हा आपण दूध गरम करतो तेव्हा वरती साय येते, ती साय आपल्याला एका डब्यामध्ये किंवा एका पातेल्यामध्ये साठवून ठेवायची आहे. मी खूप दिवसाची एका हप्त्याची साय साठवून ठेवलेली आहे आणि ती आता थोडी हलकीशी आपल्याला कोमट करून घ्यायची आहे आणि गरम म्हणजे गरम करून घ्यायची आहे थोडीशी आणि त्यात दही ॲड करायचं आहे आणि आपल्याला ते 4-5 तास असंच ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे आपलं दही तयार होईल. म्हणजे ते लोण्यासाठी आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. त्यानंतर थोडा वेळ मी फ्रीजमध्ये एखादा तास ठेवते. त्यानंतर आपल्याला तुळशीचे पानं लागते, जिरं थोडंसं बारीक करायचं आहे जिरं. आणि त्याच्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपल्याला मिक्सरमध्ये हे बारीक करायचं आहे, म्हणजे जेणेकरून वरती आपल्याला लोणी मिळेल. तर मिक्सरमध्ये छान 15-20 मिनिट आपल्याला चालवून घ्यायचं आहे मिक्सर. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला हे लोण्याचा गोळा तयारच होईल. ते गोळावरती तयार होऊन वरती तो येईल. तर बघा अशा प्रकारे माझी 3 गोळी तयार झाली. 1 2 3 असे 3 गोळे माझे तयार झाले. आता कमी फ्लेमवर आपल्याला विरघळू द्यायचं आहे हे लोण्याचे गोळे. तर विरघळल्यानंतर त्याचा पांढरा भाग जळून जाईल आणि त्यानंतर आपल्याला तूप मिळेल. तर बघा अशा प्रकारे आता आपल्याला ह्यामध्ये थोडीशी साखर, त्याचबरोबर मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि तुळशीची पानं आणि जिरं हे 2-3 इन्ग्रेडियंट्स टाकायला पाहिजे. त्या चाळणीच्या सहाय्याने आपल्याला हे तूप चाळून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपलं घरच्या दुधापासून म्हणजे दुधाच्या साईपासून तयार केलेलं शुद्ध घरचं तूप. तर बाजारातल्या तुपापेक्षा नक्कीच हेल्दी आणि छान असतं. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. Thank you.